नमस्कार प्रेक्षक हो, मी सूरज, आपण पाहत आहात LOKNYAY NEWS live. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो महाराष्ट्राच्या राजकारणाला, समाजाला आणि थेट आपल्या तरुणाईच्या भविष्याला सतत ढवळून काढतो, आणि तो विषय म्हणजे आरक्षण. आरक्षणाचा मुद्दा म्हटलं की लगेच डोक्यात येतात मोठमोठे मोर्चे, आंदोलनं, न्यायालयीन लढाया आणि सरकारची आश्वासनं. पण खरं काय आहे? हा प्रश्न इतका गुंतागुंतीचा का बनलाय? चला तर मग जाणून घेऊया सविस्तर या भागामध्ये. इतिहासामध्ये पाहिलं तर प्रथम आपल्या संस्थानामध्ये छत्रपती शाहू महाराज यांनी आरक्षणाची तरतूद लागू केली. पुढे आरक्षणाची कल्पना आपल्या संविधानातून आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्पष्ट सांगितलं होतं, मागासलेल्या समाज घटकांना न्याय मिळाला पाहिजे. सुरुवातीला आरक्षण फक्त अनुसूचित जाती आणि जमातींना मिळालं. त्यानंतर मंडल आयोगामुळे ओबीसी समाजालाही आरक्षण मिळालं. महाराष्ट्रात तर O B C, S C, S T, V J N T, S B C अशा गटांनाही आरक्षण लागू आहे. म्हणजेच आरक्षण हे फक्त कायद्याचं प्रकरण नाही, तर समाजाच्या विकासाचा आधार आहे. आता थोडं बोलूया महाराष्ट्रातील सगळ्यात चर्चेत असलेल्या मराठा आरक्षणावर. दोन हजार चौदा पासून राज्यभर मूक मोर्चे निघाले, लाखो लोक रस्त्यावर उतरले, सरकारवर दबाव वाढला. दोन हजार अठरा मध्ये मराठा समाजाला एसईबीसी म्हणजे socially and educationally backward class म्हणून सोळा टक्के आरक्षणही जाहीर झालं. पण दोन हजार एकवीस मध्ये सर्वोच्च न्यायालयाने हे रद्द केलं आणि पन्नास टक्क्यांच्या मर्यादेपलीकडे आरक्षण देता येत नाही असं सांगितलं. आजही मराठा समाज लढा देतोय, सरकार वेगवेगळे मार्ग शोधतंय, पण समाधानकारक तोडगा लागलेला नाही. नुकतेच मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई येथील आझाद मैदानावर आंदोलन केलं आणि सरकारने त्यांच्या मागण्या मान्य केल्या आणि मराठा समाजाला ओबीसी मध्ये समाविष्ट केल्याच्या भावना त्यांनी यावेळी व्यक्त केल्या. सरकारने मागण्या मान्य केल्या, परंतु त्यातही दोन मतप्रवाह तयार झाले. आरक्षण भेटलं का नाही का भेटलं हा प्रश्न उपस्थित झाला. धनगर समाजाचाही मुद्दा तितकाच महत्वाचा आहे. ते म्हणतात, आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करा, कारण आमच्या अडचणी, आमची जीवनशैली तशीच आहे. सरकारकडून वारंवार आश्वासनं मिळतात, पण ठोस निर्णय होत नाही. त्यामुळे आंदोलन सुरूच आहेत. कोणत्याही निवडणुका आल्या की धनगर समाजाचे नेते समाजाचा वापर करून घेतात. मुस्लिम समाजातही काही उपजातींना शैक्षणिक आरक्षण हवे, परंतु तो समाज अल्पसंख्याक असल्यामुळे भीतीच्या सावटाखाली वावरताना दिसतो आणि आरक्षणाचा मुद्दा उपस्थितच करत नाही. त्यांच्या समाजातील काही राजकारणी नेते मंडळी समाजाचा वापर करून घेण्यासाठी आरक्षणाचा मुद्दा उपस्थित करत असतात.
परंतु सरकार त्यांचा विचार करणार नाही हे मात्र त्यांना माहिती आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात सध्या एकूण चित्र खूप गुंतागुंतीचं आहे. एकीकडे O B C, S C, S T, V J N T यांना आधीपासून आरक्षण आहे. दुसरीकडे मराठा समाज आपल्याला ओबीसी मध्ये घ्या असं म्हणतोय. ओबीसी संघटना याला विरोध करतात, कारण त्यांचा वाटा कमी होईल अशी त्यांना भीती आहे. यामुळे समाजात तणाव वाढतोय. सरकारही एका बाजूला न्यायालयाचे नियम पाळते आणि दुसऱ्या बाजूला आंदोलन थोपवण्याचा प्रयत्न करतं. पण खरा तोडगा मात्र अजूनही दिसत नाही. एवढं मात्र खरंय, मराठा समाजाला आरक्षण दिल्याचा प्रचार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीकडून चालू आहे. आरक्षण हा फक्त सामाजिक न्यायाचा प्रश्न राहिलेला नाही, तर तो आज राजकारणाचं मोठं हत्यार झालाय. निवडणुकांच्या आधी आपण नेहमी ऐकतो, अमुक समाजाला आरक्षण देऊ, तमुक समाजाला आरक्षण देऊ, नवा दर्जा देऊ. पण निवडणूक झाल्यावर प्रश्न पुन्हा तसाच राहतो. समित्या बसवल्या जातात, अहवाल तयार होतात आणि तरुणाई मात्र शिक्षण, नोकरी यासाठी गोंधळात अडकते. आरक्षणाचं मूळ ध्येय होतं समान संधी देणं. ती भेटती आहे का हा मोठा प्रश्न आहे. नवी पिढी म्हणते आरक्षणापेक्षा नोकरीच्या आणि शिक्षणाच्या संधी वाढवा. खरं पाहिलं तर संधीचं समान वाटप, चांगलं शिक्षण आणि रोजगार निर्मिती हा यावरचा दीर्घकालीन उपाय. पण तोपर्यंत आरक्षणाचा प्रश्न महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजात अजून बराच काळ टिकणार असं दिसतंय. तर प्रेक्षक हो, महाराष्ट्रातलं आरक्षण हे फक्त आरक्षण नाही, तर तो आपल्या समाजाचा आरसा आहे. आपण कुठे मागे आहोत, कुठे पुढे जायचंय हे या मुद्द्यावरून दिसतं. पुढच्या पिढीसाठी खरी गरज आहे ती समान संधीच्या भारताची. आपलं मत काय आहे या विषयावर आम्हाला नक्की कळवा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. आपण बघत होतात LOKNYAY NEWS. मी सूरज, धन्यवाद.